माणगाव तालुक्यातील सहसंपर्क प्रमुख राकेश तुप्पट यांच्या सहकार्याने म्हसळा तालुक्यातील ढोरजे गावातील शेकडो ग्रामस्थ, महिला मंडळ, मुंबईकर मंडळी, युवा कार्यकर्त्यांनी बाळासाहेबांची विचारांची शिवसेना तसेच MAHARASHTRA राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या तसेच आमदार भरत गोगावले यांच्या विकास कामांवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेना जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. सुरई कुणबीवाडी, पाभरा परोडा, ढोरजे, खारगाव बुद्रुक येथील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर, उपजिल्हाध्यक्ष डॉक्टर मुश्ताक मुकादम, संपर्क प्रमुख पाटेकर साहेब, मंगेश चव्हाण, परशुराम पावळेकर, राजेंद्र चव्हाण, सायली मंगेश चव्हाण, पांडुरंग चव्हाण, सुभाष पवार, जयवंत चव्हाण, भिकुराम धाडवे, अनंत अबगुल, सरपंच, उपसरपंच, शिवसेनेचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक नवीन घडामोडी घडत असून राष्ट्रवादी शिवसेना पक्ष महायुतीत सत्तेत सोबत असून देखील हा पक्षप्रवेश तटकरेंना धक्का समजला जात आहे. हा पक्षप्रवेश शिवसेनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असून या प्रवेशाने शिवसेनेचे संख्याबळ आता वाढणार असल्याचे दिसून येत आहे.
म्हणजे राष्ट्रवादीचा आता बालेकिल्ला आणि त्याच्यामध्येच आता नुकतंच या गावांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे, काय सांगाल एकंदरीत?
प्रथमतः ढोरजे गावातील सर्व ग्रामस्थ मंडळ, मुंबईकर मंडळ, महिला आदर्श मंडळ या सर्वांचं मी स्वागत करतो. शिवसेना पक्षामध्ये आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज ढोरजे गावांनी संपूर्ण प्रवेश केला, त्याबद्दल मी जिल्हा प्रमुख त्यांचं संपूर्ण स्वागत करतो. जरी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असला तरीसुद्धा एकेकाळी शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता आणि गेल्या काही दिवसामध्ये काही लोकांची फसवणूक केली गेली, विकासाच्या नावावर लोकांना ओढलं गेलं गेलं, परंतु आता लोकांना खरा चेहरा समजलेला आहे. आज मुख्यमंत्री जे काम करतायत त्या कामावर विश्वास ठेवून, भरतशेठ जे काम करतायत ते विश्वास ठेवून हे संपूर्ण ढोरजे गाव कुठल्याही अपेक्षा न ठरताना या ठिकाणी प्रवेश करत आहेत. त्यांचा प्रवेश होत असताना अनेक वेळा राष्ट्रवादीचे लोक येऊन गेले, उबाठाचे लोक येऊन गेले, ते सांगत होते की तुम्ही थांबा, जाऊ नका. उबाठावाले म्हणत होते की तुम्ही आमच्याकडे या, परंतु त्यांनी भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्व विश्वास ठेवला आहे, मुख्यमंत्री विश्वास ठेवला आहे. आणि अशाच प्रकारचे या परिसरामध्ये चिखलप गाव असेल, तोरसुरे गाव असेल, या भागामध्ये विकासाची कामंसुद्धा टप्प्याटप्प्याने होतील आणि पुन्हा या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची पुन्हा लाट येईल अशा प्रकारचा मला आत्मविश्वास आहे.
आज महायुतीच्या सरकारमध्ये भाजप देखील समाविष्ट आहे, मात्र या दोन्ही पक्षाकडनं आमची फसवणूक झाली अशा वारंवार तक्रारी होत आहेत. तर एकंदरीत राष्ट्रवादी कशा पद्धतीने फसवणूक करते, काय सांगाल?
कसं आहे, एक दोन चार लोकांना ग्रामस्थांना बोलवायचं, गावातील विकासाच्या नावावरती त्यांना सांगायचं आणि हा जो विकास आहे केवळ त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि ठेकेदारासाठी विकास होतोय. ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचा विश्वास घेतला जात नाही आणि मग ग्रामस्थ आपल्याकडे येत नसतील तर त्यांना दागदारी केली जाते, पोलीस स्टेशनला किंवा अन्य ठिकाणी खोट्या केसेस केले जातात आणि त्याच्यामुळे इकडे लोक आता त्रस्त झालेले आहेत. या ठिकाणी मागच्या वेळेला भाजपवाल्यांनी सुद्धा प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, परंतु भाजपवाले आता संपूर्ण भाजपसुद्धा आता संपूर्ण त्रस्त झाले आहेत. या म्हसळा तालुक्यातील सर्व सन्माननीय भाजपचे सर्व पदाधिकारी शिवसेनेच्या पाठीत येण्यासाठी तयार आहेत.
जय MAHARASHTRA. ढोरजे ग्रामस्थ मंडळ, आदर्श महिला मंडळ ह्या लोकांनी एकरूप एक विचार करून आज गोरगरिबांचे कैवारी आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कामाच्या विकासावरती विश्वास ठेवून आज मोठ्या संख्येने, बहुसंख्येने आज ते शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहेत. मुंबईवरून महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ सगळे एकत्र येऊन आज ते प्रवेश करतात आणि त्यांचा प्रवेश करतात त्यांना मी शिंदे गटातर्फे आमदार भरतशेठ गोगावले साहेबांतर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद.
ग्रामस्थ मंडळ ढोरजे व महिला मंडळ यांनी आज बरेच वर्षानंतर गेली दहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्थलांतरित असताना विकासाची कामं चांगली झाली, परंतु काही कारणास्तव गावातील आम्ही नेमणूक करून दिलेली कार्यकर्ते गेल्या पाच वर्षापासून ऐंशी टक्के लोकांना राष्ट्रवादी पक्षामध्ये गृहीत धरून सगळे काय कार्यरत करत होते आणि याची सूचना आम्ही माननीय खासदार साहेब सुनीलजी तटकरे साहेब, आदितीताई तटकरे साहेब, विधान परिषद श्रीवर्धन मतदारसंघातले आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्याकडे पूर्ण माहिती देऊन तालुक्यातील तालुका प्रमुख पाबरेगणातील अध्यक्ष साहेब बसवत साहेब यांच्याकडे सविस्तर माहिती देऊन या लोकांनी ढोरजे गावातील ऐंशी टक्के लोकांना गृहीत धरलं असं आम्हाला गेल्या पाच वर्षापासून दाखवत आहेत आणि हा निर्णय आम्ही त्वरित घेण्याचा निर्णय घेतला होता, तरीसुद्धा पाच वर्ष आम्ही यांची वाट बघितली, जेणेकरून आम्हाला विश्वासात घेऊन काही कार्यरत असतील त्या गोष्टी सांगाव्या, परंतु आमच्याकडे लक्ष न देता हा ढोरजे ग्रामस्थ महिला मंडळ व ढोरजे ग्रामस्थ आदर्श महिला मंडळ व ग्रामस्थ मंडळ व मुंबई मंडळ यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
ग्रामस्थ मंडळ ढोरजे आणि महिला मंडळ बॉम्बे मंडळ हे आम्ही गेल्या एक वर्षापासून आमच्या गा गावामध्ये काहीतरी बोलण्यावरून थोडेफार वादावाद झाले, त्याच्यामुळे आम्ही आपल्या राष्ट्रवादी पक्षांकडे बरेचसे विनवणी केली होती. पत्रद्वारे केलं, तोंडी केलं, पण त्यांनी काही लक्ष न घातल्यामुळे आम्ही गोगावले साहेब MAHARASHTRA चे
मुख्य प्रतोद प्रतोद
शिं मुख्यमंत्री प्रताप शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही विनवणी केली.
प्रतिनिधी Sarfaraz Darji, N T V news Marathi, Raigad.